मित्रांनो, गडदीतलं जीवन कसं असतं ते आपण पा आता अनुभव प्रत्यक्ष अनुभवणार आहोत. सखाराम बाबा आहेत, ही त्यांची चूल आहे. या चुलीवर भात शिजत घातलेला आहे.
डोंगर दऱ्यात धोधो कोसळणारा पाऊस आणि उंच कड्या कपारीतून वाहणारं पाणी, त्याच कड्यावरून खाली कोसळणारा धबधबा आणि त्याच्या मागे खोल गडदीत पावसाळ्यात आपल्या जनावरांसोबत राहणारे आदिवासी कुटुंब. हा जीवघेणा संघर्ष आणि जगण्याचं वास्तव पाहिलं की अंगावर काटा येतो. मित्रांनो, ही परिस्थिती आहे फोपसंडी, सातेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे गडदीत राहणाऱ्या आदिवासी बांधवांची. निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण असलेला आणि पावसाळ्यात सर्वांची मनं आकर्षित करणारा कोपरे मांडवे फोपसंडी परिसर होय. इथे असणारी दाट झाडी, चहू बाजूंनी डोंगर रांगेनं वेढलेला परिसर आणि जवळच असलेला कुंजीरगड, रांजणा किल्ला, रानूबाईचा डोंगर, टकोरी डोंगर आणि यातून पावसाळ्यात धो धो वाहणारे असंख्य धबधबे यामुळे या परिसरात आपणास पुन्हा पुन्हा येऊ वाटतं. इथल्या जंगल झाडीत निसर्गाशी एकरूप झालेले आदिवासी महादेव कोळी जमात आणि त्यांचा पारंपरिक शेती व्यवसाय भात लावणी करताना पाहिलं की त्यांच्या संघर्षाची जाणीव होते. हे हेच आदिवासी बांधव शेतीबरोबर पशुपालन करतात. त्या पशुधनाचं संरक्षण करण्यासाठी पावसाळ्यातील चार महिने या परिसरात नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गडदींमध्ये ते जनावरांसोबत राहतात. त्यांचा हा जीवघेणा संघर्ष आणि जगण्याचा वास्तव पाहिलं की अंगावर काटे उभे राहतात.
मित्रांनो, आपण पाहू शकताय माझ्या मी मी ज्या ठिकाणी हात केलेला आहे या ठिकाणी एक धबधबा वरतून खाली कोसळतोय आणि या धबधब्याच्या आतमध्ये एक गडद आहे ज्याला कपार म्हटलं जातं आणि या कपारीमध्ये या ठिकाणचे जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत ते आदिवासी बांधव या ठिकाणी राहतात. आज आपण प्रत्यक्षपणे या गडदीच्या गडदीमध्ये या धबधब्याच्या खाली कशी ही लोकं राहतात हे आता आपण प्रत्यक्षपणे पाहणार आहोत.
मित्रांनो, मी चाललोय तो गुहेच्या दिशेनं, ज्या ठिकाणी आमचे जे काही बांधव आहेत हे राहतात, त्यांचं आयुष्य आपण आता पाहणार आहोत. पावसाळ्याचे दिवस हे जुलै महिना आहे आणि या जुलै महिन्यात या ठिकाणी काही कुटुंब ही कशी राहतात त्यांचं प्रत्यक्ष जगणं आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, कड्यावरून कोसळणारं धोधो पाणी आणि या कड्याच्या खाली जी काही नैसर्गिकरित्या तयार झालेली गडद आहे, या गर्दीमध्ये आमच्या या फोपसंडी गावातले जे काही बांधव आहेत, हे बांधव त्यांची जी काही जनावरं आहेत ही जनावरं घेऊन या ठिकाणी राहत असतात. आपण पाहू शकताय पावसाळ्याचे दिवस आहेत. आज थोडंसं पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु ज्यावेळेस जोरात पाऊस येतो त्यावेळेस या ठिकाणी पावसाचा लोट मोठा असतो आणि धबधबा अगदी मोठ्या प्रमाणात वाहत असतो. आणि अशा या धोधो कोसळणाऱ्या दणदण आवाज असणाऱ्या या पावसात या ठिकाणचे जे काही आदिवासी बांधव आहेत हे या ठिकाणी त्यांची जनावरं आहेत, कोंबड्या आहेत, जनावरं या सर्वांसोबत या ठिकाणी हे जे काही पावसाळ्याचे चार महिने आहेत हे पावसाळ्याचे चार महिने काढत असतात. धोधो कोसळणारा हा धबधबा आणि या धबधब्याच्या अगदी आतून पहा आपण पाहू शकताय ही नैसर्गिकपणे तयार झालेली गडद आहे. या ठिकाणी जी काही गडद आहे या गडदीच्या शेजारीच हा छोटासा गोठा बनवलेला आहे आणि या गोठ्यामध्ये जी काही जनावरं आहेत ती जनावरं या ठिकाणी बांधली जातात. आणि आता सध्या दिवस असल्यामुळे जनावरं चरायला गेलेली आहेत. सकाळी साधारणतः नऊ दहा वाजता जनावरं सोडली जातात, दिवसभर जनावरं चारली जातात आणि संध्याकाळी निवारा म्हणून हे जे काही नैसर्गिक घर आहे, नैसर्गिक घरामध्ये आपण ही जनावरं या ठिकाणचे बांधव बांध बांधतात. मित्रांनो, आज आपण जी काही या रानूबाईच्या डोंगरातली गुहा आहे या गुहेमध्ये आहोत आणि या गुहेतलं आयुष्य नेमकं कसं असतं ते आता आपण अनुभवणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी वास्तव करणारे मोहन मुठे हे आहेत की जे या ठिकाणी राहतात. तर आज आपण त्यांच्याकडे प्रत्यक्षपणे या गुहेमधलं नेमकं कसं आयुष्य असतं, काय नेमकं या ठिकाणी तुम्ही कसं राहता हे आपण आता पाहणार आहोत. मला सांगा, ही वरतून धोधो धबधब्याचं पाणी पडतंय आणि तुम्ही या ठिकाणी तुमची जनावर घेऊन राहता, तर नेमकं काय राहण्याचं मागचं कारण काय नेमकं?
म्हणजे इकडं अं, गुहेमध्ये राहता नाही ना, काय राहतं की जी ऊब राहते घरामध्ये, जी अं, एक, अं, भेटत नाही आणि वारा पाऊस खूप असतंय ना, त्याच्यामुळे जनावर हिवून मरू नये त्याच्यासाठी गुहेत राहिलं ना जनावरांचं वास्तव्य चांगलं राहतं, त्याच्यासाठी मग गुहेत राहतो. आणि घरी म्हणलं पाऊस वरतून गार गारटल्यानंतर या गुहेत आल्यानंतर त्यांना खूप असं गरम होतं, भारी वाटत, ऊब मिळते, त्याच्यामुळं मग गुहेत राहण्याचं पावसाळ्याचं कारण हे.
गरम होत, ऊब मिळते.
आणि उन्हाळ्यात मग घरी घरी जातो राहायला, तसं काही नाही. पण आता सध्या वास्तव्याला पावसाळ्यात चार महिने इथेच काढायचे.
माझं नाव मोहन मुठे. आम्ही गेली तीस पस्तीस वर्षे झाली या ठिकाणी वास्तव्य करतो. या या परिसरामध्ये दोन गुहे आहेत, अजून एक पुढच्या बाजूला आहे, तिथं पण चुलतेच राहतात माझे. आणि रानूबाईच्या डोंगरातच हे दोन्ही गुहे आहेत. आणि या ठिकाणी बाहेर आम्ही गाई बांधतो, आतमध्ये याच्यामध्ये शेळ्या. आणि शेळ्या ही हाईट जी कमी आहे ना याला, त्याच्यामुळं मग शेळ्या शेळ्यांच्या लेवलची आहे.
हा, गुहेला गडदीला हाईट कमी आहे.
आणि जे ब लहान लहान बकरं असतात ती मग इकडं पाठीमागच्या बाजूला, तिकडं अजून हाईट कमी आहे ना, त्याच्यामुळं तिकडं पाठीमागं बांधतो.
हम्म.
प्रत्येक शे- शेळीला मग एक खुटा ठोकायचा, त्या दाव्याने बांधायचं तिला. याच्यात कमीत कमी तीस चाळीस शेळ्या राहतात.
हा, भरपूर मोठी जागा आहे.
हा, आणि मग जे मोठाले गाया असतील, वासरं असतील, ती बाहेरच्या गर्दीमध्ये बांधित असतो. आणि आम्ही दरवर्षी मग सरपण असेल, आपलं राशन पाणी असेल ते आणून ठेवायचं अगोदरच, पावसाच्या पडण्याच्या अगोदरच, कारण पाऊस पडल्यानंतर इथून बाहेर जाता येत नाही.
अगोदर जातात जनावर असतात आपली आणि बाजार आहे लांब
हा, जनावर असतात आणि परत बाजार आहे लांब आहे, गाड्या नाही, घोडं नाही, काही नाही. त्याच्यामुळं मग हे सगळं साठवून ठेवायचं चार महिने. चार महिने तर मग आपल्याला भागेल असं राशन असेल, साखर असेल, तेल असेल, मीठ असेल, मिरची असेल, आता आणून ठेवायचं. मग पाऊस चालू असला का त्यांना मग शेळ्यांना काय तर पाला, झाड पाला इथं जवळपास आहे, मग आणून घालायचा. पाऊस चाला जरी असला तरी मग तिथून मोडून आणायचा, त्यांना घालायचा. आणि जनावरांना मग साईडला चारा साठवून ठेवलाय, भाताचा पेंडा.
पेंडा.
मग तो पाऊस लई चालू झाला का मग तो त्यांना चारा टाकायचा त्यांच्या पुढं. मग कसंही पाऊस उघडल्यानंतर मग खायला झालं का मग गटकीभर जरी बाहेर गेल्या, थोडं फिरून आल्या तरी पाय मोकळे झाले तरी मग गर्दीत आल्यानंतर उबदारपणा त्यांना जाणवतो. किती पावसातून आल्या तरी इथं थोडंसं हे काय आता सध्या घाम चाललंय हे हे बा, त्याच्यामुळं मग बाहेर पाऊस पडतोय आता इथं मध्ये आतमध्ये तेवढं उबदारपणा येतं, त्याच्यामुळं मग गुहेत राहायला बरं वाटतं.
हम्म. घाम फुटलाय, बरोबर आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि आता गरम गरम होतोय. सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात अगदी वाराही प्रवेश करणार नाही अशा घरामध्ये आपण राहत असतो.
आणि एवढं असून देखील आपण किती आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घेत असतो. आपण पाहू शकताय ह्या ठिकाणी या ठिकाणी जो धबधबा खाली कोसळतोय या धबधब्याच्या अगदी आतमध्ये गर्दीमध्ये हे जे काही सातेवाडी आहे या सातेवाडी परिसरात, फोपसंडी परिसरात जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत हे आदिवासी बांधव अजूनही पावसाळ्याचे जे काही चार महिने आहेत हे चार महिने या गर्दीमध्ये राहतात. आपण पाहू शकताय वरतून धोधो, आता थोडा पाऊस कमी आहे परंतु ज्यावेळेस जोरात पाऊस असतो या जोरात पावसात वरतून धोधो पाऊस कोसळत असतो आणि धोधो पावसामुळे या ठिकाणचा जो काही धबधबा आहे, झुरा आहे, तो तेवढ्याच जोराने वाहत असतो. आणि या झुऱ्याच्या अगदी अगदी बरोबर आपण पाहू शकताय या ठिकाणी छोटासा कूड घातलेला आहे आणि या कुडाच्या घरामध्ये, या कुडाच्या गर्दीमध्ये आमचे जे काही आदिवासी बांधव आहेत हे आदिवासी बांधव राहत असतात.
आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी.
मित्रांनो, मी जी काही रानूबाईची गुहा आहे या गुहेमध्ये आलेलो आहे. आपण पाहू शकताय या गुहेचा जो आकार आहे, याची जी उंची आहे ही माझ्या जवळजवळ साडेपाच फुटा इतकी आहे. आणि यामुळं या ठिकाणी जी काही गायी असतील किंवा बैल असतील या सर्वांचं वास्तव या ठिकाणी अगदी सुरक्षितपणे होतं, कारण याची हाईट मोठी. आपण पाहू शकताय हे जे आपण पाहिले तर हे या मेहडी रोवलेले आहेत, याला खुटे तयार केलेले आहेत. या खुट्यांना जी काही जनावरं असतील ही जनावरं या ठिकाणी बांधली जातात. साधारणतः ह्या गुहेमध्ये वीस ते पंचवीस जनावरं या ठिकाणी बांधली जातात. अशा पद्धतीची जी काही हा जो हे जे कंपार्टमेंट आहे अशा पद्धतीच्या कंपार्टमेंट सारखी तीन कंपार्टमेंट, तीन खोल्या आपल्याला या ठिकाणी या गर्देमध्ये पाहायला मिळतात. आणि तीन कुटुंब या ठिकाणची या परिसरातली जी काही मुठे असेल, मुठे कुटुंब, मुठे नावाची जी काही कुटुंब आहेत ही कुटुंब या ठिकाणी राहतात. तीन वस्त्या, तीन कुटुंब या ठिकाणी राहतात. आपण पाहू शकता अतिशय मोठी गडद आहे. आणि या गड्डीचं वैशिष्ट्य असं की ज्यावेळेस जनावर बाहेर भिजतात, भिजल्यावर त्यांना थंडी वाजून येते, आजारी पडत असतात. परंतु जनावर ज्यावेळेस या गुहेमध्ये येतात, या गुहेमधलं जे काही वातावरण आहे हे अतिशय उबदार वातावरण असतं आणि या उबदार वातावरणामुळं जी काही पावसात भिजलेली जनावरं आहेत ही या ठिकाणी अतिशय व्यवस्थित राहतात, कुठल्याही प्रकारचा त्यांना आजार होत नाही आणि ती मरण पावत नाही. त्याच्यामुळे आमच्या या परिसरातले जे आदिवासी बांधव आहेत या या सातेवाडी असेल किंवा फोपसंडी असेल या परिसरामध्ये अनेक गुहा आहेत, अनेक गर्दी आहेत. या गर्दींमध्ये आमचे जे काही आदिवासी बांधव आहेत हे आदिवासी बांधव वास्तव करत असतात. शाळेतून आल्यावर या ठिकाणी जेव्हा राहतो तर आई वडिलांना म्हणजे अशा ठिकाणी राहणं तुला योग्य वाटतं किंवा काय नेमकं कसं काय म्हणजे इथं राहण्यामागचं कारण काय?
ते गावाकडे गायांना राहण्यासाठी जागा नाही, इकडं पाऊस कमी आहे, गायांना चरायला इकडं आहे जास्त चारा.
मित्रांनो, गडदीतलं जीवन कसं असतं ते आपण पा आता अनुभव प्रत्यक्ष अनुभवणार आहोत. सखाराम बाबा आहेत, ही त्यांची चूल आहे. या चुलीवर भात शिजत घातलेला आहे आणि ही हा भात शिजून म्हणजे इथं स्वयंपाक बनवायचा, कालवण बनवायचं, काही खेकड मासा असेल तो बनवायचा. इथं काय आपल्या इकडे काही सगळ्याच गोष्टी उपलब्ध नसतील, बरोबर आहे की नाही?
नाही.
मग रानावनात भाज्या भेटतील किंवा खेकाड मासा भेटेल तो आणायचा, या ठिकाणी स्वयंपाक बनवायचा, भाजी भाकरी बनवायची आणि खायचं. असं या ठिकाणचं आमचं जीवन आहे आदिवासी बांधवांचं.
काय?
बाबा, कसं काय नेमकं स्वयंपाक वगैरे तुम्ही हातानेच बनवता का कसं काय करता?
नाही, आहे ते आहे रे ना.
असते ना जे ते बनवतात आणि मग तुम्ही हे करतात. म्हणजे आपण जर पाहिलं तर या आजही एकविसाव्या शतकामध्ये आमचे जे काही आदिवासी बांधव आहेत ते आदिवासी बांधव अशा पद्धतीनं गर्दीमध्ये जीवन जगत आहेत. खरं म्हणजे गर्दीमध्ये ज जीवन जगण्याचं एकमेव महत्त्वाचं कारण म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं या ठिकाणी जी काही जनावरं आहेत ही जनावरं जे काही फोपसंडी गाव असेल किंवा सातेवाडी गाव असेल इथं ती मरतात. आणि या गर्दीमध्ये आजूबाजूचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांना जना चरायला जागा आहे आणि हा निवारा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आमचे आदिवासी बांधव राहतात.
हा, निवारा आहे.
आपण आपण पाहू शकताय भांडी आहेत, हंड, म्हणजे सगळं साहित्य या ठिकाणी त्यांचं जवळजवळ सगळं कुटुंबाच इथं घेऊन आले आहेत. चार महिने इथंच राहायचं,
हा, आपल्या माया पुसा पुसा.
मायापुसापोत इथंच राहायचं, तोपर्यंत इथं सगळा हे करायचं काय असेल त्या आपलं खाया प्यायचा, जनावरं सांभाळायची आणि नंतर मग भात कापणी झाली का निघून जायचा.
इथे पाणी नाही ना जनावरांना.
पाणी नसतं जनावरांना तिथं, भीती वगैरे नाही वाटत का मग?
नाही ना, इथे काही भीती आहे.
नाही. आणि वाघ बी काही
वाघाला तर बाहेर न जाणार तो काय आत काय जाई मराठी.
<laughs> म्हणजे पहा वाघालाही न घाबरणारे आमचे माणसं आहेत. आणि खरं म्हणजे ही बंदिस्त आहे, आपण पाहिलं तर ही गडात पूर्णपणे बंदिस्त आहे, विचुकाट्याला यायला सुद्धा जागा नाही अशा पद्धतीची गडद आहे. आणि या गर्दीमध्ये अगदी म्हणजे अनेक पिढ्या आमच्या या बांधवांनी काढल्यामुळं इथली आम्हाला सवय झालेली आहे. इचुकाटा असेल, वाघ बिबटे असतील किंवा कोणती जनावर असतील, यांची सर्वांची हे म्हणजे हे आमच्या जगण्याचा भाग झालेला आहे. त्याच्यामुळे आमचे जे काही लोक आहेत ती या ठिकाणी राहतात. आणि खरं म्हणजे यांचं जीवन खूप म्हणजे विशेष आहे की वरतून आपण जर पाहिलं तर बाहेर वरतून धबधबा खाली पडतोय आणि या धबधब्याच्या आतमध्ये ही गडद आहे आणि या गर्दीमध्ये ही लोक आमचे आदिवासी बांधव राहतात.
आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी.